नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराजांनी सर्व जाती धर्मातील संतांना एकत्रित करून पहिले संत संमेलन भरविले होते. या माध्यमातून सामाजिक समतेचा संदेश देण्याचं काम केलं होतं. सध्याची युवा पिढी भरकटली असून तिला संतांच्या विचारांची खरी गरज आहे. तरुण पिढी कुटुंबाचं व उद्याचं भवितव्य आहे. योग्य वयामध्ये आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं, धार्मिकतेचं ज्ञान देणं गरजेचं आहे. संत वाङ्मयाची एकदा गोडी लागली की ती पुन्हा कधीच सुटणार नाही. त्यामुळे उद्याची पिढी संस्कारित पिढी घडविण्यासाठी धार्मिकतेचे महत्त्व पटवून देणे काळाची गरज आहे. शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये संतांचे वाङ्मय आणण्यासाठी खरी गरज आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. कीर्तन हे सर्वश्रेष्ठ असून त्या माध्यमातून संतांचे विचार समाजामध्ये रुजवण्याचं काम केलं जात आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण जयवंत बोधले यांनी केलं. परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त चौथ्या दिवशी जयवंत महाराज बोधले श्री क्षेत्र पंढरपूर यांचं कीर्तन आयोजित केलं होतं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
नमस्कार, मी सर्जेराव मते, ग्रामपंचायत सदस्य, श्री क्षेत्र डोंगरगण. प्रभू रामचंद्राच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या अशा डोंगरगण, श्री क्षेत्र डोंगरगण या या ठिकाणी गेल्या आठ तारखेपासून गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं भव्य दिव्य असा कार्यक्रम चालू आहे आणि या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने कमीत कमी दहा ते हजार भाविक या ठिकाणी कीर्तन श्रवण करण्यासाठी आणि कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी दररोज उपस्थित राहतात. आणि यापुढे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर ज्ञानदानाचा आनंद या ठिकाणी उचलत आहेत. आज हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले, श्री क्षेत्र पंढरपूर यांनी या ठिकाणी डोंगरगण या ठिकाणी येऊन कीर्तनरूपी ज्ञानदान दिलं. महाराजांना डोंगरगण गावच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो. अतिशय सुंदर असं कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी ज्ञानदान देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची या ठिकाणी गर्दी उपस्थित होते, लोक उपस्थित राहतात. अशाच पद्धतीने येत्या पंधरा तारखेपर्यंत भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थिती राहील अशी अपेक्षा आहे आणि पंधरा येत्या पंधरा तारखेला काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. धन्यवाद.